कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या काम बंद आंदोलनाला रत्नागिरी येथे उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून रत्नागिरी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाला दरम्यान घोषणा देत परिसर दणाणून सोडलाय. हे काम बंद आंदोलन राज्यभर सुरू असल्याचं समजते. रत्नागिरी येथील नगरपालिका कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या काम बंद आंदोलनामुळे आपल्या कामासाठी आलेल्या अनेक नागरिकांना परत जावे लागले आहे, तर काही जण हुज्जत घालीत असल्याचं दिसून आलंय. या काम बंद आंदोलनामध्ये मात्र सर्वच कर्मचारी सहभागी झाल्याने एकजूट दिसून आली. दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातील खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि मनसेचे कोकणातील डॅशिंग नेते वैभव खेडेकर यांनी या दापोली येथे सुरू असलेल्या संपाला पाठिंबा दर्शवला असल्यानं कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. याबाबत आपली भावना वैभव खेडेकर यांनी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना व्यक्त केली आहे.
आज महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपंचायत या संवर्गातील सगळ्या कर्मचाऱ्यांचं एक दिवसाचं काम बंद आंदोलन आहे. या नगरपालिका नगरपंचायतीच्या अनेक वर्षांच्या प्रलंबित मागण्यांसाठी त्यांचं हे आज काम बंद आंदोलन आहे. विशेषतः दापोलीमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांना भेट देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आलेलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या नगरपंचायतीमध्ये कंत्राटी कामगारांचा प्रश्न मोठ्या स्तरावरती या ठिकाणी आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये 1400 कंत्राटी कामगार कायमस्वरूपी केले गेले, आता फक्त महाराष्ट्रामध्ये 75 कर्मचारी कायम करायचे आहेत कंत्राटी कर्मचारी, त्यातले 50 आमच्या दापोली नगरपंचायतमध्ये आहेत. आणि हे दापोली नगरपंचायतीचे 50 कर्मचारी कायमस्वरूपी व्हावे, त्यांची ग्रामपंचायतीपासूनची सर्व्हिस ग्राह्य धरावी आणि भविष्यात त्यांना लाडपागे समितीचे सर्व फायदे मिळावे यासाठीचं हे आंदोलन या ठिकाणी आहे. हे सगळे कर्मचारी इथले स्थानिक असून ते अनेक वर्ष कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, या दापोली नगरपंचायतीचे माझे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आहे आणि निश्चित या राज्यस्तरावरती हा प्रश्न जावा यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची भेट घेऊन त्यांना हे निवेदन सादर करून या सर्व राज्यातल्या कर्मचाऱ्यांची भेट मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची घडवून आणीन आणि राजसाहेब ठाकरे या सर्वांना घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे ही सगळी व्यथा मांडतील आणि यातनं नक्की मार्ग काढतील असा मला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा, तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर। इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा, तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.